नमस्कार. आज आपण एका अशा संधीबद्दल बोलणार आहोत जी खरंच खूप खास आहे. ही संधी आहे सोलर एनर्जीच्या क्षेत्रात आपलं करिअर घडवण्याची. चला तर मग या उज्ज्वल प्रवासाची सुरुवात करूया. हो, अगदी बरोबर. हीच ती वेळ आहे जेव्हा आपण आपल्या करिअरला एक नवी दिशा, एक नवी ऊर्जा देऊ शकतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ही संधी सर्वांसाठी पूर्णपणे विनाशुल्क आहे. आणि बघा, ही संधी इतकी खास का आहे? एकतर हे ट्रेनिंग पूर्णपणे मोफत आहे. दुसरं म्हणजे याला महाराष्ट्र शासनाची मान्यता आहे आणि कोर्स पूर्ण केल्यावर शासकीय प्रमाणपत्रही मिळणार आहे. आणि हे सगळं फक्त 4 महिन्यांच्या कालावधीत, म्हणजे कमी वेळेत एक मोठी संधी. तर ही सुवर्णसंधी नेमकी आहे तरी काय? बघा, आजकाल ऊर्जेची गरज किती वाढलीय आणि पर्यावरणाची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं झालंय. अशावेळी सोलर एनर्जीचं महत्त्व खूप वाढलंय आणि म्हणूनच या क्षेत्रातला हा कोर्स एक मोठी संधी घेऊन आला आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर सोलार पॅनल इंस्टॉलेशन टेक्निशियन म्हणजे काय? तर हा तो कुशल व्यावसायिक आहे जो घरं, कंपन्या किंवा मोठमोठ्या औद्योगिक प्रकल्पांसाठी सोलार सिस्टम बसवतो, तिची देखभाल करतो आणि काही अडचण आल्यास दुरुस्तीही करतो. खरं तर आजच्या काळात ही एक खूप महत्त्वाची आणि मागणी असलेली भूमिका आहे. आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असेल की या कोर्समध्ये नक्की काय शिकायला मिळणार? चला तर मग या कोर्सच्या अभ्यासक्रमावर एक नजर टाकूया, ज्यामुळे आपल्याला आवश्यक कौशल्य मिळतील. याचा जो शिकण्याचा प्रवास आहे ना, तो खूपच छान पद्धतीने आखलाय. सगळ्यात आधी सोलर एनर्जी म्हणजे काय हे समजावून सांगितलं जाईल. त्यानंतर पॅनल बसवण्याचं तंत्रज्ञान शिकवलं जाईल. तिसऱ्या टप्प्यात विजेसोबत काम करताना सुरक्षेचे नियम किती महत्त्वाचे आहेत हे शिकायला मिळेल. आणि सगळ्यात शेवटी जे खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रॅक्टिकल ट्रेनिंग. आणि हो, हे जे प्रॅक्टिकल ट्रेनिंग आहे ना, ते काही वर्गात बसून लेक्चर ऐकण्यासारखं नाही आहे. इथं थेट कामाचा अनुभव मिळणार आहे. म्हणजे प्रत्यक्ष साईटवर जाऊन पॅनल कसे बसवायचे, त्याची देखभाल कशी करायची आणि काही प्रॉब्लेम आला तर तो कसा सोडवायचा, हे सगळं शिकायला मिळेल. ठीक आहे, कोर्स तर केला, पण मग पुढे काय? हा कोर्स पूर्ण केल्यावर करिअरचे कोणते दरवाजे उघडतील आणि याचे नेमके फायदे काय आहेत? चला आता ते पाहूया. बघा, एकदा हा कोर्स पूर्ण झाला की करिअरचे अनेक दरवाजे उघडतात. एक तर नोकरीच्या चांगल्या संधी मिळतात किंवा मग स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची क्षमता येते. आपलं कौशल्य तर वाढतंच, पण त्याचबरोबर आपण पर्यावरणाच्या रक्षणात एक महत्त्वाचं योगदानही देतो.
आता प्रश्न येतो की काम कुठे करता येईल? तर पर्याय भरपूर आहेत. सोलर पॅनल इंस्टॉलेशन कंपन्यांमध्ये, इलेक्ट्रिकल कंत्राटदारांसोबत किंवा मोठ्या GreenEnergy प्रकल्पांमध्ये काम मिळू शकतं. शहरात आणि गावातही सौर प्रकल्पांना खूप मागणी आहे. आणि हो, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा पर्याय तर आहेच की. बरं, इतकी सगळी माहिती ऐकल्यावर प्रवेश घेण्याची इच्छा नक्कीच झाली असेल. चला तर मग आता पाहूया की या कोर्ससाठी प्रवेश कसा मिळवायचा आणि पुढची पायरी काय असेल. प्रवेशासाठी शिंदे देशमुख टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये संपर्क साधायचा आहे. पत्ता आहे मोळाचा ओढा, वरिये रोड, सातारा. अधिक माहितीसाठी तुम्ही 8999436802 किंवा 8766864043 या नंबरवर फोन करू शकता. तर मग या नव्या पर्यावरणपूरक आणि उज्ज्वल भविष्यासाठी तयारी आहे का? लक्षात घ्या, ही संधी फक्त एक कोर्स नाही, तर एका चांगल्या करिअरची सुरुवात आहे. त्यामुळे आता जास्त विचार करू नका, आजच अर्ज करा आणि सौर ऊर्जेसारखंच आपलं भविष्यही उजळवा. धन्यवाद.